हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज ना नाश्त्यासाठी मेंदूवडे बनवायचे होते. तर मग मी रात्रीच उडदाची डाळ भिजत घातलेली होती. हे मेंदूवडे मी पहिल्यांदाच ट्राय करणार होते. म्हणजे मी जेव्हा केव्हा बनवते ना तेव्हा रव्याचेच बनवत असते, इन्स्टंटवाले, झटपट होणारे. तर मग आदल्या दिवशी मी डाळ भिजत घालून ठेवली. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी मग मी इथं ना चटणी बनवायसाठी खोबरं, अद्रक, लसूण आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या 2-3 आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, चवीप्रमाणे मीठ आणि एकदम थोडीशी साखर घेतली आणि हे मिक्सरला बारीक एकदम फिरून घेतलं. थोडंसं पाणी घालून फिरवलं होतं, पातळ केलं होतं थोडंसं. त्याच्यानंतर मस्त याला फोडणी द्यायची म्हणून चमच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं. कडकडीत तेल गरम करून घेतलं, पण कडकडीतच्या नादात खूपच जास्त गरम होऊन गेलं ते. त्याच्यानंतर त्याच्यात जिरे मोहरी टाकले आणि थोडासा कढीपत्ता टाकला. जिरे तर खूपच काळे झाले होते, पण मग टाकले. तीच फोडणी करून ह्याच्यामध्ये टाकून घेतली आणि एकत्र करून घेतली छानपैकी ह्याला. ही खोबऱ्याची मिरच चटणी खूप छान लागली बरं का, मस्त पण झाली ती, म्हणूनच तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली. आता मेंदूवड्यांची रेसिपी मी काय तुमच्यासोबत शेअर केली नाही, कारण ना मेंदूवडे ना माझ्याकडून पीठ थोडंसं ते मेंदूवडेचं डाळ दळून घेतलेली, थोडंसं पाणी जास्त पडलं, त्याच्यामुळं ना त्याचा शेप व्यवस्थित नव्हता येत. एकच शेप मी बळच केला तो कसा तरी, आणि त्याच्यानंतर मग साधेच आपले भजे तोडतो तसे गोल गोल तोडून घेतले, पण टेस्टी झाले होते बरं का मेंदूवडे. चला, तुम्हाला आवडले का नक्की सांगा कमेंट करून.